श्री स्वामी समर्थ सर्वांना. पिठोरी अमावस्या पहा, श्रावण महिना संपल्यानंतर जी अमावस्या येते त्या अमावस्येला पिठोरी अमावस्या, श्रावण अमावस्या तसेच भाद्रपद अमावस्या म्हणून ओळखले जाते. या दिवसाला मातृदिन म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी 64 योगिनींची पूजा करायची आहे. पहा, या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी संतती प्राप्तीसाठी, संततीच्या सुखासाठी, कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि संततीच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी व्रत करते. आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी बैल पोळा देखील साजरा करायचा आहे. बघा, पिठोरी अमावस्या म्हणजेच श्रावण अमावस्या ही 22 ऑगस्टला शुक्रवारी दुपारी चालू होत आहे आणि शनिवारी दुपारी ही अमावस्या तिथी संपत आहे. अशा स्थितीत आपल्याला मुलांसाठी 64 योगिनींची पूजा ही 22 ऑगस्टला शुक्रवारी संध्याकाळी करायची आहे. ज्यांना ही पूजा 22 ऑगस्टला करणं शक्य नाही त्यांनी 23 तारखेला सकाळी ही पूजा केली तरी चालेल, कारण ही पूजा आपल्याला अमावस्या तिथी चालू असताना करायची आहे. उदय तिथीनुसार ही अमावस्या 23 ऑगस्टला शनिवारी साजरी केली जाईल आणि तुम्हाला जे पण काही उपाय करायचे आहे ते उपाय तुम्ही 23 तारखेला संपूर्ण दिवसभरात केले तरी चालेल. मात्र आपल्याला बैल पोळा हा 22 ऑगस्टला शुक्रवारी संध्याकाळी साजरा करायचा आहे. आता पहा, आपण 64 योगिनींची पूजा मुलांसाठी का करतो? प्रत्येक आईने मुलांसाठी ही पूजा करायची आहे, कारण 64 योगिनींसारखी आपले मुलं 64 कलागुणांनी परिपूर्ण व्हावे, 64 कलागुणांचा त्यांच्यात संचार व्हावा, मुलांची प्रत्येक कलामध्ये गुणांमध्ये प्रगती व्हावी म्हणून ही पूजा आपल्याला करायची असते. आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला त्याच दिव्याने मुलांना औक्षण देखील करायचं असतं. आता ही पूजा कशी करायची, मुलांना कधी आणि कसं ओवाळायचं त्याची माहिती थोडक्यात पाहूया. त्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पहा, पिठोरी अमावस्येला आपल्याला 22 तारखेला शुक्रवारी संध्याकाळी 64 योगिनींचं एक चित्र आणायचं आहे. तुम्ही हे चित्र गुगलला सर्च करू शकतात आणि त्याची प्रिंट काढून आणली तरी चालेल. आणि ह्या प्रिंटची, या चित्राची आपल्याला पूजा करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा करायची आहे. आपण जसं नागपंचमीच्या दिवशी आपण नागपंचमीचा फोटो आणून तो भिंतीला चिटकवून त्याची पूजा करतो, तशीच पूजा आपल्याला करायची आहे. हा फोटो आणून आपल्याला तो भिंतीला चिटकवायचा आहे आणि आपल्याला या फोटोला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून धूप दीप दाखवून, त्याचप्रमाणे श्रावण महिना असल्यामुळे आपल्याला दुर्वांची त्याचप्रमाणे आघाड्याची माळ घालून याची पूजा करायची आहे. कापसाची वस्त्रमाळ घालायची आहे आणि निवदासाठी तुम्ही दूध, साखर, खडी साखर, साखर याचा नैवेद्य दाखवून याची पूजा करायची आहे. जर का तुमची मुलं मोठी असतील तर तुम्हाला मुलांकडनं पूजा करून घ्यायची आहे. मुलांना देखील तुम्हाला हळदी कुंकू फुलं अर्पण करायला लावायची आहे, नमस्कार करायला लावायचा आहे. आता ज्यांना हा फोटो मिळणार नाही किंवा हे चित्र मिळणार नाही त्यांनी या पद्धतीने चित्र काढायचं आहे आणि असं चित्र तुम्हाला एका कागदावर 64 वेळा काढायचं आहे आणि ह्या फोटोची, या चित्राची तुम्हाला पूजा करायची आहे. मुलं लहान असतील तर तुम्ही पूजा करायची आहे. ही पूजा झाल्यानंतर आपल्याला या संपूर्ण पूजेला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच आपल्याला मुलांना देखील ओवाळायचं आहे. अगदी तुमची मुलं लहान असतील, 1 वर्षाच्या पुढील मुलांना तुम्हाला ऑप्शन करायचं आहे. मुलं असू द्या, मुली असू द्या, सर्वांना तुम्ही ओवाळू शकतात. ओवाळण्यासाठी तुम्हाला मुलांना पूर्व पश्चिम दिशेला तोंड करून बसवायचं आहे. तुमची पूजा झाली, पूजेला ओवाळून झालं, 64 योगिनींना तुम्हाला ओवाळून झाल्यानंतर लगेच तुम्हाला मुलांना ओवाळायचं आहे. अगदी साध्या पद्धतीने आपण नेहमी ओवाळतो तसंच आपल्याला ओवाळायचं आहे. आता पहा, आपण मुलांना ओवाळण्यासाठी तेलाचा दिवा घेतो आणि पूजेला ओवाळण्यासाठी तुपाचा दिवा घेतो. या ठिकाणी तुम्ही तेलाचा दिवा घेतला तरी चालेल, त्याच दिव्याने तुम्ही पूजेला ओवाळायचं आहे आणि त्याच दिव्याने लगेच तुम्हाला मुलांना ओवाळायचं आहे. मुलांना ओवाळताना डोक्यावर टोपी घाला, रुमाल ठेवा, मुली असतील तर ओढणी घ्यायला सांगा आणि तुमची पूजा झाली की लगेच तुम्हाला मुला मुलींना ओवाळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला 64 योगिनी देवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांची अशीच 64 कलागुणांनी प्रगती होऊ दे, प्रत्येक क्षेत्रात त्यांची प्रगती होऊ दे, प्रत्येक कार्यात त्यांना यश प्राप्त होऊ दे, दीर्घायुष्य त्यांना प्राप्त होऊ दे आणि चांगल्या कलागुणांनी त्यांची उन्नती होऊ दे, अशी प्रार्थना आपल्याला देवीला करायची असते. मुलांसाठी आपल्याला ही प्रार्थना करायची आहे, म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही पूजा करायची आहे. जर का फोटो तुम्हाला मिळाला नाही तर सांगितलेल्याप्रमाणे चित्र काढून तुम्ही 64 चित्र काढून त्याची पूजा करू शकतात. आता ही पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हा फोटो काढून घ्यायचा आहे आणि हा फोटो आपल्याला पाण्यात विसर्जित करायचा आहे. आता पाण्यामध्ये आपल्याला निर्माल्य टाकून देत नाही, तर आपण हा फोटो, हा कागद आपण एखाद्या झाडाखाली खड्डा करून त्यात पुरायचा आहे किंवा तुमच्याकडे कुंडी असेल तर झाडाच्या कुंडीत तुम्ही मातीमध्ये हा फोटो खाली तुम्ही पुरू शकतात. याचं ॲटोमॅटिक त्या मातीमध्ये विसर्जन नंतर होणार आहे. हा फोटो तुम्हाला कुठेही पायंदळी, कचरा कुंडीत, पेटीत आजूबाजूला फेकायचा नाही. तर अशा पद्धतीने प्रत्येक आईने ही पूजा करायची आहे. मुलं जर का तुमच्या जवळ नसतील, बाहेर गावी असेल तर कशी पूजा करायची? मुलं जर का बाहेर गावी असेल तर तुम्ही 64 योगिनींची घरात पूजा करायची आहे.
देवीला मुलांसाठी प्रार्थना करायची आहे आणि ज्या दिशेला तुमचा मुलगा बाहेरगावी असेल त्या दिशेला तोंड करून तुम्हाला ताट ओवाळून घ्यायचं आहे. थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला असं लावल्यासारखं करायचं आहे. अक्षदा थोड्याशा फेकायच्या आहे, फुलांच्या पाकळ्या थोड्याशा फेकायच्या आहे आणि त्या दिशेला तुम्हाला तुमचा मुलगा समोर आहे असं समजून तुम्हाला त्याचं औक्षण करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही पूजा करायची आहे. मासिक धर्म असेल, अडचण असेल तर ही पूजा करता येणार नाही. जर का तुमच्या घरात तुम्ही बाजूला बसत असाल तर तुम्ही इतरांकडनं, तुमच्या इतर काही व्यक्ती असतील, सासू असेल, त्यांच्याकडनं तुम्ही ही पूजा करून घेऊ शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.